18 पगड जाती धर्माचा आमचा हा भाग आहे. कावळा नाक्यापासून कदमवाडीमध्ये सदर बाजार, विचारेमाळ, कदमवाडी, भोसलेवाडी, कावळा नाका सर्व कष्टकरी जाती धर्माची लोक राहतात. माझी घरेलू मोल करून स्वयंपाक करणारी माता भगिनी, धुणं करणारी, बांधकाम क्षेत्रातला माझा सेंटरिंग कामगार, माझा हॉटेलमध्ये काम करणारा वेटर, स्वयंपाकी, तसेच पेंटिंग, सुतारकाम, प्लंबिंग, इथं कुठलं घाण काम करणारा देखील सफाई कामगार, झाडू कामगार, अशा सर्व जाती धर्मातला हा आमचा भाग कोल्हापूरमधला एक भारत देशच आहे. सर्व जाती धर्माचे लोक इथं गुणागोविंदान राहतात आणि सर्वजण आम्ही शिवशाहू फुले आंबेडकर विचाराचे कार्यकर्ते आहोत. कायमपणे निवडणूक कुठलीही असू दे, आम्ही एक हाक दिली की हजारोच्या संख्येनं लोक जमतात आणि कोल्हापुरामध्ये कायम हा परिसर सगळ्याच प्रभागामध्ये, सगळ्या वॉर्डामध्ये आमच्या ह्या वॉर्डाचं उच्चांकी मतदान असतंय. असं उच्चांकी मतदान देणारी ही जनता आमच्या लोकसभेची असू दे, मागच्या 2 वर्षापूर्वी झालेली पोटनिवडणूक जयश्रीताईंची असू दे, त्याच्या मागचे आमचे कैलासवासी आमदार चंद्रकांत अण्णांचे असू दे, कुठलीही निवडणूक असू दे, आणि भाजपवाले सारखे प्रयोग करतात आमच्या इथं. काश्मीर फाईलचे तिकीट वाट, केरळ स्टोरीचे तिकीट वाट, एक भाजपचं बुजगावून आमच्या शेजारीच आहे या कदमवाडीमध्ये. तर दर 5 वर्षाला ती पक्ष बदलतात, कुठला पक्ष जोरात आहे बघतात, त्या गाडीत टुमकन बसतात आणि सगळं आमचंच आहे दाखवायला बघतात. अशा बाजार बुणग्यांना या माझ्या कष्टकरी जनतेनं कायम धूळ चारल्या, कायम हजारोच्या संख्येनं लीड दिले. तुम्ही आलात, आम्हाला खरंच अभिमान आहे तुमचा. ज्या जनतेसाठी, ज्या लोकांसाठी तुम्ही पोटतिडकीनं मांडत आलाय, तुमचा पण आम्ही अभ्यास केला. एक गरीब घराण्यात आलेली एक माता भगिनी कशी पोटतिडकीनं समाज व्यवस्थेविरुद्ध चुकीचं काय चाललं तर कसं मांडतात, हे उदाहरण सुषमाताईचं आहे. माझ्या माता भगिनीने पण आपली गरिबी किती पण असू दे, माझ्या मुलाबाळांनी वाढवलं पाहिजे, माझा संसार सुखा समाधानाचा केला पाहिजे, त्यांच्या डोळ्यात सुख आणलं पाहिजे, यासाठी माता भगिनी धडपडते. पण चूक आहे तिथं चूक म्हणायला शिका, वाईट आहे तिथं वाईट आहे म्हणायला शिका, अन्यायाविरुद्ध उठायला शिकलं पाहिजे, तरच आपण बाबासाहेब शिवाजी महाराज, शाहू महाराजांचे नाव गेलेला लायक आहे. हे उदाहरण सुषमाताई आपल्या समोर आहे. पण आता मी जास्त काही बोलत नाही, तुम्ही आम्ही अजून 12-13 दिवस एकत्र बोलायचंच आहे. यानंतर 28 तारखेला पुढच्या रविवारी, येणाऱ्या रविवारी कदमवाडी चौकात आपली जंगी सभा आहे. रोहित पाटील आणि रोहित पवार प्रमुख वक्ते आहेत, त्या ठिकाणी पण आपण सहभागी व्हायचं आहे. आणि येणाऱ्या काळात 7 मेला मतदान आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. आता कसं वाजत गाजत आला तसंच आपापल्या मतदान केंद्रावर उठून वाजत गाजत जायचं आहे. आणि छत्रपती शाहू महाराजांचं हात चिन्ह आहे आणि मशीनवर किती नंबरला आहे, किती नंबरला आहे ऐकायला नाही. सगळे.
सगळ्यांनी हात वर करायचा आहे, हात. आपापले मोबाईल लावा, मोबाईल टॉर्च लावा, मोबाईल असेल तर. नाही, हात वर करा, हात वर करायचा आणि मी घोषणा देतो, छत्रपती शाहू महाराज की, छत्रपती शाहू महाराज की. अजून कोण कोणतरी मोबाईल काढा, काढा, एकदाच काढा, एक मिनिट घेतो. मोबाईल काढा वरती, मोबाईल वर करा. एक नंबरला नाव आहे, दिल्लीपर्यंत आवाज गेला पाहिजे. सुषमाताईंना आवाज दाखवायचा आहे, कसं आमच्या खरडा भाकरी खाऊन आवाज आहे तो. छत्रपती शाहू महाराज की, छत्रपती शाहू महाराज की. पुन्हा एकदा एकच विनंती, कोल्हापुरात आपलं मतदान रेकॉर्ड, आपलं मतदान रेकॉर्ड. एक नंबरला चिन्ह आहे हात. कुणी काही सांगायला होते, दोन मटणाच्या पुडी 500, 1000 रुपये, 2000, त्याला कोल्हापुरी पायतान दाखवून सांगायचं आहे, हे शाहू महाराजांचं मत आहे, स्वाभिमानी मत आहे. दारात इथं चालतं व्हायचं. कोण जरी आला, कोण जरी आला, सदर बाजार विचारण्याची ही भिंत कशी अभेद्य आहे हे दाखवायचं आहे. हातातलं लाटणं आणि कोल्हापुरी पायतान काढून उभं राहायचं आहे.